खरं आहे.
तिला गुदगुल्या केल्यावर पसरायची काय?
गड्याचं बोलणं दिसतं पण बायांचं बी भांडे आपटलेलं दिसत नाही. हे आ, दळण आणलं ह्यावेळेस तुम्ही लईच मोठं पीठ आणलंय बरं का, बघा भाकरी खाऊन. मग ती भाकरी आईला माझं चुकलं काही. मग मी जायचो ते गिरण गिरणवाल्याला सांगायचो, बाबा पीठ जरा मोठं आलं तर बारीक द्या. मग बारीक.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि हिचं चालू आहे आता इथं सोयाबीनचं बी काढते. असंच कुठं कुठं फिरत गेला असताना एखादं झाड उपटून आणलेलं आहे सोयाबीनचं आणि लावायचं. ह्याची भाजी होते ना पण?
होती की.
हां, भाजी होत असेल तर मग त्याचा फाय
होती हो. बियाची भाजी होती. ह्याच्यापासून पुन्हा हे करून अजून भिजू घालून त्याचं हे करून बरंच काय काय होतं ह्याच्यापासून.
पण तू काय केलंय का ह्याच्या आधी? काय
काहीच नाही केलं, कारण आणलंच नाही आपण कधी.
बरं, आता लावू ह्याला थोडं, एक वेळ लावू ह्याची, एक वेळ लावू ह्याची, एक वेळ.
आम्ही खाल्ली की पहिले आजीला भाजी करायची माझी. हा, एक वेळ लावायची.
हां, एक वेळ लावली की बघू आपल्याला समजेल काय. आणि असते ते पण त्याचं ते त्यातनं तेल त्यातनं दूध बाजूला काढून मग ती सोयाबीड्या बनवलेल्या असते चोथ्याच्या.
सोया वड्या ह्याच्यात असते ते की खात नाही का आपण? हम्म.
हां, पण सोयाबीन सोयाबीनमधनं जे प्रोटीन मिळतं का आपल्याला, ते प्रोटीन आपल्यासाठी शरीरासाठी चांगलं नसतं. ते आपल्याला पचत नाही ते प्रोटीन, ते जनावरांसाठी चांगलं आहे.
म्हण म्हणूनच आपण कधी खा खाल्लं नाही आजपर्यंत.
सोयावडे एखाद्या वेळेस खाल्लं तर काय अडचण नाही, पण ते आपल्यासाठी चांगलं. ह्याच्यापासून तेल पण काढते ते, ह्याच्यापासून दूध काढते ते, ह्याचं पनीर बनवते ते.
बरंच काय काय आहे.
आता पनीर आणि हिन काय नाही, ह्याचं पनीर चांगलंच असणार आहे, सोयाबीनपासून बनवलेलं पनीर.
ह्याचं पीठ जास्त घातलं, पाणी काढून ह्या ही भिजू घालायचं, त्याचं ते मिक्सरमधनं ज्यूस करायचं आणि त्या ज्यूसात ह्याचं पीठ तयार होणार आणि ते पिठापासून प पनीर तयार होतं पुन्हा उकळलं की.
हां, हम्म. हम्म, हम्म, हम्म. चालतंय चालतंय. क्या खाली नको धरू, जरा वर धर अजून. हां हां बस. थांब थांब थांब, मला बघू दे इथं पी पडते का. काढ बरं, उचल तसंच. इथं तर नाही पडलेलं का बी? का बी आधीच पडतंय?
पडलंय की.
पडलंय का?
हो का इथं करडी, हो का इथं सूर्यफुलं नाही तर करडी. हो
हां, पडलंय पडलंय पडतंय. झालं लावून आपलं पलीकडल्या वळी ठेवल्या ते मिरची लावायला आता.
मिरची नाही लय आहेत की, एक दोन तीन चार पाच सहा सात सात ओळी आहेत की अजून.
मग त्यात फ्लावर, कोबी, मिरची, टमाटर, वांगी लावाय नको, म्हणजे सगळंच रोपं लावायचे.
वांगी लावायची ते आता हाताने लावावं लागेल, चार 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 बी.
रोपं आण तुम्ही आता. हं?
हम्म.
तर मंडळी पाच वळी लागले आपल्या भुईमुगाच्या. बास झालं एवढाच आपलं घरी काय पुरतं. एक ठिका जरी निघलं तरी चिकार झालं.
ती काय झालंय, कुठं कुठं बी उघडा राहिला आहे बघा असा. आणि ही बी जर का दिसला ना कोक्यांना म्हणजे सातबायांना, तर ती शेजणी त्यांना कळते इथं काहीतरी लावलंय. ती शेजणी हुडकत सगळं उकरून टाकते ती. त्यामुळे ती म्हणलं कुठं कुठं दिसतोय ती बुजवून झाकून टाक. आणि पाऊस जर आला तर पावसात पाखरं बी खात नाही ती खालती जमिनीतला. पण ते पाऊस बी नाही आला. पाऊस आला तर बरं होईल. आता ही काय लावायचं चालू आहे?
ही बीट, मुळा, थोडं थोडं बी आहे ना, ते हातानेच लावावं लागतं.
होय होय होय, बीट मुळा त्याला काय थोडं लावलं तरी झालं. तीन चार वेळा आहे त्या कडाच्या.
हे काय नाही इकडे हाय अजून.
आता तिकडं लावू मिरची, फ्लावर, कोबी. हा अर्धा अर्धा एक एक वेळ लावून टाकू.
मिरचीची एक ट्रे आणा.
आणतो की कधी आणायचे?
कधी बी आणा, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा, आज उद्या.
उद्या आणतो आता.
पण पाण्याची लाईट आहे तवर आणा.
उद्या उद्या मग पाण्याची लाईट आहे तर मग.
दिवसा हो.
हां का आज आणून ठेवू? उद्या आणतो की त्याला शाळेत सोडवायला जावं लागेल की.
उद्या आणा.
तसंच जातो. मुळा पण लाव, हे मुळा बी आहे ना.
हा हे ते पुढे पुढे घेत जाते आता एवढं.
बीट खायला पण लय मजा येते बरं का, भारी वाटतं खायला बीट. आज आहे बरं का गदमत जरा, काय होते कोणास ठाऊक आता.
आलं पाऊस तर चांगलंच झालं, सगळं लावलेलं उगवून.
चांगलंच आहे. तिथं लावलेला ही क कंद फुटला का वरा कंद?
तिथला नाही बघितला मी, म्हणजे दिसला नाही. काल बघितला होता पण नीट दिसला नाही.
हम्म. तर मंडळी आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत. ती जेवणाची तयारी चालू केली. तिला म्हणलं आता भाकरी बनव, पारायण लावलेलं आहे घरामध्ये, तर कांदा लसूण काय खायचा नाही, मग भाजीला काय कांदा लसूण टाकायचा नाही. तिला म्हणलं नुसत्या भाकरी बनव, मी चटणी आणि भाकर खातो मस्तपैकी. लय दिवस झाला चटणी खाल्ली नाही, चटणीबरोबर भाकर खायची एक मजाच वेगळी असते. लहानपणी ना लहानपणापासून मला ना चटणी भाकर आवडते अजूनसुद्धा. असं तोंडाला पाणी सुटतं चटणी म्हणले की. मी चटणी घ्यायची, चटणी आळणी असली की त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं, तेल टाकायचं, तोंडी लावायला शेंगदाणा घ्यायचं मस्त पैकी, आणि थोडी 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 अशी खात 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 अशी जीभ भाजते. जसं जीभ भाजेल तसं लाळ फेळी ती तयार होते आणि अशी हा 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 शेवट शेवट तर बोलायचं कामच नाही. <laughs> नाही, माझ्या तोंडाला खरंच पाणी सुटले नुसतं मी मनात आणलं जरी, म्हणजे मनात एखादा विचार जर आला माणसाच्या, त्या मनावर किती परिणाम होतो, माणसाच्या शरीरावर शरीरावर सुद्धा तशा क्रिया घडायला लागते त्या. म्हणून माणसाने आनंदी राहावं नेहमी. मान माणूस जरी आनंदी राहिला तरी त्याच्या शरीरावर सुद्धा फरक पडायला चालू होतो. माणूस जर सारखा दुःखी राहिला तर त्याचं शरीराचं जी इंद्रिय आहेत का ती सुद्धा कमी काम करायला लागते. जसं की हृदय, तुमचं लिव्हर, तुमच्या किडन्या, तुमचं स्वादुपिंड, तुमचं फुफ्फुस, तुमचं पित्ताशय, तुमचा मेंदू, हे सगळ्यांवर तुमच्या मनामध्ये जे विचार चालला आहे ह्या विचारांचा मनावर म्हणजे शरीरावर एवढा परिणाम होतो. त्यामुळे नेहमी माणसांनो मित्रांनो आनंदी राहायचा प्रयत्न करा. जेवढं आनंदी राहाल तेवढं तुम्ही चांगलं जगाल. मरण हे पटकन आलं तरी चालतंय, असं नाही की बाबा मरण कुणाला चुकलंय, मरण तर येणारच आहे, पण फरक पडतो ना. खितपत खितपत मरण्यापेक्षा आपलं एकदमच पटकन किंवा मग चांगलं मरण आलेलं सुद्धा लई चांगलं. तसं मला तर वाटतं हृदयविकाराचा झटका ही एकदम चांगलं मरण आहे. मस्तपैकी आला गेला, संपला विषय. कुठं जाय नको, याय नको, काही नको, कोणाला त्रास नको, काय नको.
कोणाला त्रास नको, काय नको, काय आपण काय
सगळ्या गोष्टी अशा असतात त्या. चांगलं व्हायला लागलं की पांढरे शुभ्र.
चांगलं होतं.
हा
हम्म, आणि असं भाकरीची चव पण लागते.
हम्म
पीठ थोडं मोठं आहे त्याच्यामुळे आमचं बोलणं चालू आहे.
हम्म काय झालं तर काल दळण दळता दळता ह्याच्या आधीचं जे पीठ दळलं होतं का ती ती हिनं दळलं होतं आणि नुसतं बारीक पीठ. मी गिरण घ्यायचं कारणच ती आहे. दळण आणायला मी जायचो आणि मी दळण आणलं, ह्यावेळेस तुम्ही लईच मोठं पीठ आणलंय बरं का, बघा भाकरी खाऊन. मग ती भाकरी आईला माझं चुकलं काही. मग मी जायचो ते गिरण गिरणवाल्याला सांगायचो बाबा पीठ जरा मोठं आलं तर बारीक द्या, बारीक बारीक लई बारीक द्या म्हणलं. मग त्यांनी नुसतं नुसतं पातळ पीठ इतकं बारीक पीठ दिलं की चिकाट झार. कसलं पीठ आणलंय हो तुम्ही, कसलं पीठ आणलंय हो, बघा बरं चिकाट झार भाकरी व्हायला लागल्या त्या नुसतं.
तोंडात
मग ती चिखलावणी भाकरी लागायच्या. मग ही सारखीच बोंब, सारखी किरकिर माझ्या माग ती. मग त्या तुरीचं काय निघून त्याच्यात तुरीला भरडायला बी आपल्याला गिरण लागायची. मग ती गिरण घेतली आणि तिला म्हणलं आता तू शिक गिरण आणि तुला जसे जमत्यात तशा भाकरी बनव, माझ्या मागं काय किरकिर करू नको. भाकरी जोराजोरात आदळायला लागली तिकडे लगेच ती दणा दणा.
नाही हो, काय बी नका करू.
काय बी कसं म्हणजे काय बी कसं नाही, खरं आहे खरं आहे खरं आहे.
आता भाकर थापल्याशिवाय काय तिला कुठल्या केल्यावरती पसरायची काय?
गड्याचं बोलणं दिसतं पण बायांचं बी भांडे आपटलेलं दिसत नाही, ही मात्र खरं आहे. चला भाजी भाजीचा काही विषयच नाही ना आहे का?
हाय की कुकर लावलाय की.
कुकर लावला म्हणजे डाळ आहे काय आज हिरवी मिरचीची? पण हिरवी मिरची नाही तर चटणी घालून डाळ आहे आज.
हिरवी मिरचीच नाही त्याला माहिती आहे ना. हम्म.
हम्म
हम्म. शिजली आता, फक्त कुकर उघडायची वाट बघायची.
हम्म.
झालं, भाकरी पण झाली.
कुकर बी लावलाय. आता हे कुठवर ठेवायचं कुकर हे
ते पलीकडे उघडून ठेवा की कडी, हा कडी काढून ठेवा.
काढू काय?
मग खाली पडतं.
मनाने उघडलं तरच म्हणायचं, मनाने अजून काय उघडलेलं नाही. मनाने जर ही झाकण खाली बसलं की भात शिजतो. एक दिवशी मी काही गडबडीत मीच काढलं होतं तर काय शिजला नव्हता भात, काय नव्हता. त्याच्यावरून मला चांगला अनुभव आला.
चालू आहे भाकरी.
करणाऱ्यालाच कळतं हो. आयतं बसून खाणाऱ्याला काय घालणार आहे सांगा.
यंदा ज्वारी आपल्याला ड्रीपवर करावी म्हणतोय की जमल का?
हो, जमत की त्याला काय झालं, एवढी मोठी ड्रीप बसून नाही आपली.
ड्रीप करू ज्वारी.
आपण ड्रीपची शेतीच करू नाही आता.
होईल का ड्रीप?
सगळीकडे ड्रीप आपल्या रानात सगळीकडे पड.
ड्रीपवर यंदा ज्वारी करू. काय झाले बरं का, आमचं रान जे आहे ते चोपणी आहे आणि पहिलं माझ्याकडे बैल होती.
आणि शेती
मग बैलांनी पेरलेलं मस्त उगवायचं, पण आता जेव्हापासून ट्रॅक्टर आलाय का तेव्हापासून काय व्हायला लागले, ट्रॅक्टरने तुडवा होतोय, ट्रॅक्टरने पेरच साधत नाही नीट. मग पेर कधी सा चांगली येते, ज्या टायमाला ट्रॅक्टरने समजा पेरलं आणि वरनं एक थोडासा हलकासा पाऊस पडला की मग ती पेरलेलं, हा आत्ताशी उघडलं बघा झाकण उघडलं आहे बघा, त्यातनं वाफ चालली. तर ती पेरल्याला ना पाऊस पडला वरनं की मग ते चांगलं उगवतं, नाहीतर मग अशा कुपे होते त्या खरट आहे ते ना रानाला, आमचं चोपणी रान आहे, उगवण शक्ती कमी आहे रानाला, म्हणजे उगवत नाही नीट, दरवर्षी टेन्शन येत आहे.
खतं टाकून टाकून उलट आता रानात चांगली झाली नाही, आता कसलं उगवतं मग.
शेणखत जरा टाकली मी पहिल्यांदा जरा, त्यामुळे बरं आहे आता. आणि ही वरची रानं ही जी आपण तुरी केलेली आहे का, ही तिन्हीच्या तिन्ही एकर रान मस्त मऊ झाले बघा आता.
त्याला वर्षाला पण सहा टिलर खत टाकत होते.
खत टाकलाय, खत टाकलाय, भरपूर खत टाकलाय.
शेतीकडे बरेच दुर्लक्ष आहे आता, होईल तेवढंच करतोय.
शेतीकडे बरंच दुर्लक्ष आहे बघा, उघडलं झाकण तुम्हाला
हाडं भुगा झाली दोघांनीच कष्ट करून करून,
हो,
त्याच्यामुळे आम्ही शेतीकडे दुर्लक्ष करतोय. सगळे म्हणतात तुमच्या ते काय किती, आम्ही त्यांना तर मारत नाही, मग गवत तर दिसणारच की.
गवत तर दिसणारच. आणि नाही मारायचं तणनाशकच बांध बांधुराने काय होतंय मारलं म्हणून त्याला, बांधा बांधाने रानात तर मारायचं नाही आपण, पण बांधाने घराच्या कडेने मारावं लागते, लय तण येत आहे ना, असं झालंय.
काय करणार मारताय का आता
चला भाजी बनव. नाही राहू दे आता, बघू परत. तर मंडळी आज भाजी केली डाळीची, चटणी टाकून केलेली. हिची हिरवी मिरची जी असली तर हिचा कलर जरा बदलतो, पण तरी पण चांगलीच झाली असणार आहे शंभर टक्के. तर मंडळी सगळ्यांनी जेवायला या, तर जेवण करून घेतो मी.